अप्पी आमची कलेक्टर या मालिकेच्या पुढच्या भागामध्ये आपल्याला पाहायला भेटतं की अर्जुनने दीपाला अप्पी म्हणून समोर आणलेलं असतं, तर इकडे दुसरीकडे खरी अप्पी जी आहे ती जीजीच्या ताब्यामध्ये आलेली असते आणि ती पूर्णपणे जखमांनी माखलेली असते, ती बेशुद्ध अवस्थेमध्ये असते असं आपल्याला पाहायला भेटते. तर इकडे अर्जुनने अप्पी म्हणून दीपाला आणलेलं असतं, त्यावेळेस पत्रकारांसमोर ती गेलेली असते. पत्रकार तिला प्रश्न विचारत असतात तेव्हा ती मात्र घाबरलेली असते असं पाहायला भेटते. तर इकडे हा जीजी अप्पीजवळ गेलेला असतो. अप्पी बेशुद्धच असतो आणि त्या बेशुद्ध अवस्थेमध्येच तो अप्पीला म्हणत असतो की काय कलेक्टर बाई, सांगितलं होतं ना माझ्या नादी लागायचं नाही, मी आडवा करतो म्हटलं की आडवाच करत असतो असं तो म्हणत असतो आणि केली का नाही तुला आडवी असं तिच्याशी तो बोलत असतो. त्यानंतर अर्जुन दीपाला घेऊन रूममध्ये जातो. त्यावेळेस ती बाहेर जायला लागलेली असते. तेव्हा अर्जुन म्हणतो की तू जर आता बाहेर जाऊन सगळ्यांना तुझी खरी ओळख सांगितली तर तपासाची दिशा फिरवल्याअंतर्गत तुला अटक होऊ शकते हां. आणि त्यावेळेस ती मात्र विचार करत असते असं आपल्याला पाहायला भेटते. तर आता अप्पीचा शोध अर्जुन कसा घेतोय हे आपल्याला येणाऱ्या भागामध्ये पाहायला मिळेलच. तर असेच अपडेट्स पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा.